चांदूर रेल्वे तालुक्यात येत असलेल्या बासलापूर या गावातील एका शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टरसह ट्रॉली चोरी गेल्याची घटना 19 डिसेंबरला घडली होती. याच घटनेच्या तपासात अमरावती ग्रामीण गुन्हे शाखा लागली असताना त्यांना काही दिवसामध्ये मुख्य एका चोरट्याचा शोध लावण्यास यश आले. पोलिसांनी या घटनेत वेगवेगळ्या जिल्ह्यात राहणाऱ्या एका आरोपीपैकी एकाचा शोध घेऊन त्याला जेरबंद केले. आरोपीकडून ट्रॅक्टर ट्रॉली सुद्धा जप्त करण्यात आली असून इतर पसार आरोपीचा शोध घेण्यात आता पथक रवाना झाले आहेत.
दिनांक 19 डिसेंबर रोजी फिर्यादी गजानन केशवराव बोबडे, राहणार बासलापूर, तालुका चांदूर रेल्वे यांनी पोलीस स्टेशन चांदूर रेल्वे येथे रिपोर्ट दिला की 17 डिसेंबर रोजी रात्री 1 वाजून 30 मिनिटाच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात इसमाने त्यांच्या घरासमोरून त्यांच्या मालकीचा जॉन डिअर कंपनीचा ट्रॅक्टर मुंडा क्रमांक MH 27 L 2698 क्रमांकाच्या ट्रॉलीसह किंमत अंदाज 5 लाख रुपयाचा अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला. अशा तक्रारीवरून पोलीस स्टेशन चांदूर रेल्वे येथे अपराध क्रमांक 641/2023 कलम 379 भारतीय दंडविधीचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीण येथील पथक गुन्ह्याच्या समांतर तपास करीत असताना गोपनीय बातमीदाराकडून खबर मिळाली की सदर गुन्ह्यातील चोरी गेलेला ट्रॅक्टर ट्रॉलीसह ग्राम डोणगाव, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा येथील राहणारा मुख्य आरोपी गजानन लक्ष्मण मुळे याने त्याच्या साथीदारासह चोरी केला असल्याचे समजले. वरून स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाने गजानन लक्ष्मण मुळे, राहणार डोणगाव, बुलढाणा यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्यांच्या साथीदार किशोर सदावर्ते, राहणार आरेगाव, तालुका मेहकर, सचिन ढोंगडे, राहणार झाकली, तालुका पन्हाळा व इतर 3 फरार आरोपी यांच्यासह मिळून किशोर सदावर्ते यांच्या चारचाकी स्विफ्ट गाडीने ग्राम बासलापूर चांदूर रेल्वे येथे जाऊन चोरी करून मल्हार उर्फ JCB Gangaram वाणी, राहणार हाता, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली यांच्या माध्यमातून अरुण बाबाराव पोहार, राहणार रामनगर, हनुमान मंदिरजवळ, जालना याला 40,000 रुपयाला विक्री केल्याचे सांगितले. वरून मल्हार उर्फ JCB वाणी व अरुण पोहार, राहणार जालना यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून गुन्ह्याचा चोरी गेलेला जॉन डिअर कंपनीचा ट्रॅक्टर मुंडा किंमत अंदाज 3 लाख रुपये, ट्रॅक्टर ट्रॉली किंमत अंदाज 2 लाख रुपये, एक स्विफ्ट चारचाकी गाडी किंमत अंदाज 5 लाख रुपये असा एकूण 8 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून वरील नमूद 4 आरोपींना अटक करण्यात आली आहे. तसेच इतर फरार आरोपींचा शोध घेण्यात येत आहे.
ही कार्यवाही पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक विक्रम साळी यांच्या मार्गदर्शनाखाली किरण वानखडे, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीण यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक मोहम्मद शेख, मूलचंद भांबुडकर, पुरुषोत्तम यादव, मंगेश लकडे, चंद्रशेखर खंडारे, सचिन मसांगे, मंगेश मानमोठे यांचे पथक व पोलीस स्टेशन सायबर यांनी केली.